मांडगवच्या दारी, मांडगवच्या दारी, वारी यानन यानन केली मात. वैते बासी वंगाचे गोंडे, वैते बासी वंगाचे गोंडे, सवारती व वती वयाची आत. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिल्या मया बाळाचा, बाई बाळाचा. माडीचा जाणवसा, माडीचा जाणवसा, कोण मागती मागती हावसी, कोण मागती मागती हावसी. नवरदेवाची देवाची मावसी, नवरदेवाची देवाची मावसी. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार मया गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिल्या मया बाळाचा, बाई बाळाचा. बाळाच्या लगनी, बाळाच्या लगनी, कलवऱ्या ग वऱ्या ग इस तीस, कलवऱ्या ग वऱ्या ग इस तीस. तुत काय मानाचे मानाचे खाली बैस, तुत काय मानाचे मानाचे खाली बैस. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिल्या मया बाळाचा, बाई बाळाचा. माडीचा जाणवसा, माडीचा जाणवसा, कोण मागती मागती गईन, कोण मागती मागती गईन. नवरदेवाची देवाची बहीण, नवरदेवाची देवाची बहीण. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिल्या मया बाळाचा, बाई बाळाचा. मांडगवच्या दारी, मांडगवच्या दारी, बाई ते पाण्याचे पाण्याचे पनाळ, बाई ते पाण्याचे पाण्याचे पनाळ. झाली पाय ग पाय ग धुनाळ, झाली पाय ग पाय ग धुनाळ. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू.